Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. कितीदा नव्याने तुला आठवावे, शाळकरी विद्यार्थिनीचा आवाज ऐकून शिक्षकही झाले थक्क. सूर असा की अंगावर येतील शहारे. जाणून घेऊया या शाळकरी मुलीच्या viral video बाबतीत सविस्तर. सोशल मीडियावर रोज काही ना काही वेगळं व्हायरल होत असतं. अनेकदा असे व्हिडिओ पाहायला मिळतात जे अगदी मजेशीर असतात, तर अनेकदा असे व्हिडिओ असतात जे पाहून समोरचा तो व्हिडिओ सारखा सारखा पाहतो. सोशल मीडियामुळे देशातल्या कानाकोपऱ्यात असलेलं टॅलेंट जगाच्या समोर येत आहे. आपली आवड जोपासत अनेकजण दर दिवशी असंख्य व्हिडिओ शेअर करत असतात. त्यातले काही निवडक व्हिडिओ नेटिझन्सच्या पसंतीला उतरतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही व्हिडिओ थक्क करणारे असतात. सोशल मीडियावर शाळेचे सुद्धा अनेक व्हिडिओ व्हायरल होतात. शाळेतील हे व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकदा आपल्याला सुद्धा बालपण आठवते, शाळेचे जुने दिवस आठवतात. सध्या एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये समोर तुम्ही आत्ता स्क्रीनवरती जो व्हिडिओ चालू आहे त्यामध्ये देखील बघत असाल, एक मराठी शाळेतील विद्यार्थिनीची अनोखी कला दिसून येते, ज्यात तिने अतिशय सुरेख आवाजात गाणं गायलं आहे. शाळा सुरू झाल्या की विद्यार्थ्यांवर अभ्यासाचे दडपण येते. शाळेत तास, होमवर्क आणि शिकवणी यामध्ये विद्यार्थ्यांचं बालपण हरवत चाललं आहे. परंतु काही शाळांमध्ये वेगवेगळे प्रयोग राबवणारे शिक्षक असतात. जिल्हा परिषदेच्या सरकारी शाळेतील शिक्षकही वेगळी वाट निवडत विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची आणि शाळेची गोडी निर्माण करतात. त्याचा हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणारी ही मुलं नेहमीच वेगवेगळ्या प्रकारच्या कला सादर करताना दिसतात, ज्यामध्ये कधी ते सुंदर डान्स करताना दिसतात तर काही जण सुंदर भाषण करताना दिसतात. सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओतील मुलीनं ज्या प्रकारे गाणं गायलंय ते ऐकून तिचे शिक्षकही अवाक झालेत. हा व्हिडिओ पाहताना तुमच्याही अंगावर शहारे येतील इतकं सुंदर तिनं गायलं आहे. कितीदा नव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने पहावे, कितीदा नव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वाहावे, हे मराठी गाणं या त मुलीनं गायलं आहे. हे गाणं ऐकताना तुम्हीही हरवून जाल. ग्रामीण भागात जिथे बऱ्याच ठिकाणी भौतिक साधन सुविधा नाहीत अशा ठिकाणी असा हिरा सापडणं आणि त्याची पारख होणं अवघड आहे. परंतु एका शिक्षकानं या विद्यार्थिनीमधलं हे अप्रतिम टॅलेंट ओळखलं. सोशल मीडियावर देखील या व्हिडिओनं धुमाकूळ घातला आहे, ज्याने अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावला आहे. शाळा म्हटलं की आपल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक गोड हसू येतं. शाळेतले दिवस कधीही न विसरण्यासारखे असतात. शाळेत केलेला अभ्यास, मजा, मस्ती, भांडणं नेहमीच प्रत्येकाच्या आठवणीत घर करून राहतात. हल्ली सोशल मीडियावर गावाकडच्या शाळांमधील अनेक सुंदर व्हिडिओ व्हायरल होत असतात. मित्रांनो, आता आपण ऐकणार आहोत या मुलीचा गोड सुरीला आवाज. आणि हे ऐकल्यानंतर तुम्हाला हे गाणं आवडलं का? या मुलीचा आवाज आवडला का? आणि खरंच तुमच्याही अंगावर शहारे आले का? तुम्हालाही तुमच्या शाळेचे दिवस आठवले का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
नव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वाहावे, कितीदा नव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वाहावे. कितीदा झुरावे तुझ्याच साठी, कितीदा म्हणावे तुझे गीत ओठी, कितीदा.